Ahilyanagarमधील सर्व पोलिसांना आता बायोमेट्रिक हजेरी सक्तीची, एस पी घारगे यांचे आदेश. Ahilyanagar येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत सर्व लिपिकवर्गीय कर्मचारी तसेच अपर पोलीस अधीक्षक कार्यालय, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व इतर शाखातील सर्व पोलीस अंमलदारांसाठी दररोज बायोमेट्रिक पद्धतीने हजेरी लावणे आता सक्तीचे करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने ही अंमलबजावणी तत्काळ प्रभावाने करण्यात येणार आहे. हजेरी प्रक्रियेत पारदर्शकता, नियमितता आणि कर्मचारी उपस्थितीचा अचूक लेखाजोखा ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असून प्रत्येक शाखा प्रमुखाने आपल्या अधीन कर्मचाऱ्यांची बक्कल क्रमांकासह यादी तातडीने सादर करावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. यामध्ये सायबर सेल, मोबाईल युनिट, आर्थिक गुन्हे शाखा, लेखा विभाग, आस्थापना, विभागीय चौकशी शाखा यांच्यासह सर्व शाखांचा समावेश करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयात येणाऱ्या लिपिकवर्गीय कर्मचारी आणि पोलिसांसाठी पहिल्यांदाच बायोमेट्रिक हजेरी सुरू करण्यात येणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना आता कार्यालयीन वेळेत यावे लागणार आहे. मंडळी, एसपींनी घेतलेला हा निर्णय तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा.